आजचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांच्या मनामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला असा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी सर्वप्रथम जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तो दिवस आणि आजचा दिवस यामध्ये 78 वर्षाचा काळ गेलेला आहे आणि या 78 वर्षामध्ये भारताने विविध क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती केलेली आहे. आपण बघतच आहोत की भलेही ते लोकशाहीच्या बाबतीमध्ये असो किंवा डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असो, आणि आपण या डेव्हलपमेंटचा एक छोटासा हिस्सा आहोत आणि जिल्हा परिषद नागपूरसुद्धा त्या डेव्हलपमेंटमध्ये एक चांगला हातभार लावत आहे आणि त्या डेव्हलपमेंटमध्ये आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य आणि आपल्या प्रत्येकाचे कष्ट आहेत. यामुळे मला माझ्या पूर्ण जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी आणि जे सर्व नागपूर जिल्हा परिषदसाठी काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी आहेत त्या सर्वांचा मला खूप अभिमान आहे की आपण ग्रामविकास म्हणजेच राष्ट्रविकास सुद्धा आहे आणि त्या ग्रामविकासामध्ये आपण सर्वजण आपल्या परीने आपले कष्ट देत आहोत, आपले कर्तव्य पार पडत आहोत. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा सुद्धा ऋणी आहे की आपण सर्व या डेव्हलपमेंटमध्ये कुठेतरी हातभार लावत आहोत आणि जिल्हा परिषद नागपूर पण यामध्ये एक छोटासा भारताच्या डेव्हलपमेंटमध्ये, ग्रोथमध्ये छोटा हिस्सा बनून आपले कर्तव्य करीत आहे. तर आपल्याला हे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते खूप कष्टांनंतर मिळालेलं आहे, तर त्याची आपल्याला नेहमी जाणीव असावी. आणि एक सिविक सेन्स जो असा सध्या म्हणतात की आपल्याकडे थोडासा मिसिंग होत चाललेला आहे, तर तो आपल्या सर्वांमध्ये सिविक सेन्स जागृत व्हावा, माणुसकीची भावना जागृत व्हावी आणि आपले आपल्या देशाप्रतीचे प्रेम दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जावे अशी मनोकामना करून मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
माननीय श्रीयुत रणभीड मोटघरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, भिलेवाडा, पंचायत समिती रामटेक. श्रीयुत रणभीड मोटघरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद अंगणवाडी केंद्र चालवतात. विविध इलेक्ट्रॉनिक्स अँड प्रिंट मीडियाच्या कामासाठी त्यांचा हा सन्मान. त्यानंतर सहाय्यक शिक्षक प्रवर्गातून श्री दामोदर कुटे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद, इंग्रजीचं वाचन करता या महत्त्वपूर्ण कार्यासाठी त्यांचा आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सन्मान. यानंतर लेखा विभागातील कर्मचारी श्रीयुत मनोज मोतीराम चामाटे, सहाय्यक लेखा अधिकारी, महत्त्वपूर्ण कार्यासाठी त्यांचा हा सन्मान नक्कीच कौतुकास पात्र आहे. यानंतर आरोग्य विभागातील जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी श्रीयुत महेंद्र सरस्वती दिगंबरराव वाघमारे. आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागातील प्रत्येक गोष्टीपर्यंत त्यांनी पोहोचवलाय. तळागाळातील समाजाला या विषयाची माहिती दिली आणि खऱ्या अर्थाने एक चॅनल तयार करून त्या माध्यमातून शासनाच्या योजना त्यांनी पोहोचवल्या आहेत. महात्मा
म ग सा नि ध नि ध सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि धिं ता ना ना धिं ता ना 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 धिं ता ना धिं ता ना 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 धिं ता ना धिं ता ना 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 धिं ता ना धिं ता ना धिं ता ना धिं ता ना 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 धिं ता ना धिं ता ना धिं ता ना धिं ता ना.